समजलं ना का बरं? दादा पण करायचं ना. कुठला आपलं अळूची तुका माहित ना तुका?
बघूया.
ये दाखव.
अगे तू त्याची कशा बाजू घेतो?
मजीर कोणतो
होऊन जाऊन दे ना भांडण.
आई आई आई
त्याच्या आधी ना त्याच्यावर ना भांडण लावले, आता आता त्याच्या ढोलकीच्यावर ना भांडण लावली तुझी आहे मी. त्यांनी सांगले.
घरात चल, तू घरात चलायचं, चल बूट घालून घरात चलायचं.
नाही. मी नाही
नाही चल ए चल घरात चला तुम्ही घरात जा. ए मी चला घरात. मुक्का तू चल. ए चल, नाही तर आणि काही मग कसलो मी चल काही जाईन भांडण नाही काही तुमका हे का जाता.
हे चपला कोण नाहीत
ए तू चालतो घरात. हा हा नको पाणी.
हे.
ए येऊ तू घरात घेतो घातला.
तर मित्रांनो झोंगाट पेटला मोठा. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सकाळी बघितलं तरव काढत होता सकाळी आग्रात आणि आत्ताकडे लावणी चालू आहे. तर सगळी मंडळी लावतात, दोन कोपरे लावून झाले आणि तिसऱ्या कोपऱ्यात लावणी चालू आहे. आणि ही बघा शाळा सुटली. अरे छत्र्यांचा असा काय केला, असे असे उडून झालेत ना ते, खरं सांगा होय की नाही? असे वाऱ्यावर धरतास ना तुम्ही, म्हणजे दिली छत्री नाही म्हणजे नाही खोरा राहुला.
मी छत्रीच नाही आणली.
तर दोन कोपरे लावून झालेत आणि मी आता चार्जिंग करतो कॅमेरो म्हणून आता आणून गेलोय. तर चला सगळी मंडळी लावतात, लावणी लावचा काम चालू आहे. दोन कोपरे लावून तिसऱ्या कोपऱ्यात मैदानाचा ताबो घेतल्याने या सगळी मंडळी. आणि यावर्षी पंकज भावाजी पण इलेली आहे, यावर्षी पंकज भावाजी पण इलेली आहे.
अस्मितान वाटतं बॅटिंग घेतल्यानशी वाटता. होय लावल्यान ती बघ, पाता नेऊन लावल्यान वरती. ही बघा आता एका एका कोपऱ्याक लावूचो. षटकार नाही मारीत डायरेक्ट. <laughs> पुष्पा तुझो क्लीन बोल्ड मधीच राहणार, तुका ठेवणार. तुझी पाता चलत नाही बरोबर. तर आता ह्यो कोपरो नांगरूचो, त्याला बघूया. येत
सर्व लावू जायचं नाही, उभ्या काय ठेवलंय? सर्व लावू तर
अजून नाही गत मारलेला.
खंय गेला?
गौरवच्या घरात मस्ती.
तर हे बघा शाळा सुटली आहे आणि आता हे मस्ती करू गेले ते बघा.
काल मागे नीला हनुमान केलाय, आज एका महाबली करतोय.
आज बोटाचा बघूया कितपत टाके पडले बोटाक त्याचे, गौऱ्याचे काय झाला बघूया.
काय कोणाचं? 4-5च पडले. टाके पडले मग काय सांगतोय? अरे बुतूर आहेत ते.
हळद बिळद लावून गेलं म्हणून म्हणून विचारतो.
अरे बुतूर गेले.
म्हणजे कोण?
अरे ते काटे टाके ना बुतूर गेले ते. रात्री जाणार आहो ना.
हाऊ सांगा गौरव का सकाळी बँडेज करून पाठवलंय म्हणून.
अरे ऑपरेशन केलंय, 4-5 सुई लावले.
कोणाक भीता खरोखर खायचे
कोण भीता? बाबा तू काय मोठा दादा हो?
कोण मिळता?
गौरव भीता म्हणता.
म्हणून एका हगाक झाला दोनदा.
त्या दिवशी नंदनी एवढं मार खाल्ला ना काल, तोंडच बघू नको उद्या.
तेवढं
आज गौरवने मार खाल्लं, आज गौरवने मार खाल्ला. सांगू मार अजिबात नाही खाल्लं. वरडत ए नंदन मारलं ना ह्याच्याकडे पाडे
हकडे हकडे यावा तकडे क. आज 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 नंतर गौऱ्यान मार घालेल ना.
आणि
हा
माझा नाही
खाली मारले सुचवले ती कान पडता.
हो
कोणता पळा
ए मागे एकदा पण नाही हात लावलेले.
ए जा रे कुदळ आमच्या घराकडनं घेऊन ये. ही बा या जा.
आई असं पण बोलतात कुठं काय.
ए कुणकेश्वर.
लेवल केला आम्ही, तुम्ही नको करू.
नाही मी त्या कोपऱ्यात गेलेलो.
ही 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 वडूची आवाज पाठी तकडे जाऊ कवी. हां
अरे बाबा कपडे धुणारी बिब काय बोंबाटा.
तर पाठी जाऊन देवा,
चड्डी काढ तू, चड्डी काढ, चिखल लागतो नाही मगे.
जास्त नको, लेवल मध्ये वड.
ए बाबा नु
ए नील उद्या भाजीचा कार्यक्रम हा, कसली भाजी नेतलो? ही बा नीलच्या भशेन काही भाजी काढून ठेवल्या ना. <laughs> खया
बघ आता तिकडे कागदावर.
भाजीचे पैसे टाकून
ए अळंबी बिळंबी नाही हं. जरा लेट घेऊ भया होता ना. खाली खाली जाऊन दे, थंय डबरू हा दिसता ना पाणी, आताकडे डबरू हा, लेवल मध्ये वडायचो.
असा ओढायचा.
ए या गाणं म्हणा रे तिघांनी.
हा
ए भाऊल्यान गाणं म्हणा.
नील एक गाणं म्हण.
त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर वाळली.
बरोबर बरोबर. नाना गावाताची फुलं तिच्या का गेलं काना
त्याची फुलं तिच्या केसामंदी डुल,
ए एका लाईनीत काय त्या म्हण.
नाका केसा नाही नाही काशी चुकला फुलं
केसामंदी डुल अन बुरांडीत
नाही तर तकडे दुसऱ्याकडे.
तुका येता तो म्हणता सावरीचा खोड काढलं म्हणता.
काय
ए सावरीचा ए म्हणा काय त्या पुन्हा. <laughs> चाय दी जराशी. गाणं नाही म्हटलास का दांडका होतंय तुमका. थांबा. तर मंडळी चाय पिऊ केव्हा. हे बघा चाय पिताव मोहन दुवाळी पणच.
चाय पितो. चाय केव्हा
हे फेसबुक लाईव्ह वर असतात, बघितलं असेल बऱ्याच जणांना माहिती असतं. मोहन दुवाळी म्हणून टाकलास की फेसबुकवर लाईव्ह व्हिडिओ असतात त्यांचे.
सगळा दिसणार सगळा दिसणार.
आमचे एडिट विडिट करून टाकूचे लागतात. आणि आमचे सेंद्रिय खत चालू आहे बघा.
नाही नाही
चाय तर रे चाय घ्यावा, कालसारख्या होत नाही तर. ही रडभर चाय सपली आणि विचारतात चाय का. होय होय ये, हे पण आणल्या ना, पुढं आणल्या ना. होय होय
पुढे आणले घराकडे खा.
टोस्ट हवे तुका टोस्ट ये.
आमका म्हणतच नाही.
म्हणा रे जरा बघा वातावरण कसं आता म्हणा मी
हो हिका लावणी लावूक तरी माझ्या ये.
काय का काय तुमचा उपयोग
तरच लावले लावून मजा येईल. म्हणा बसलास काय त्या म्हणा.
म्हणा तुम्ही म्हणा, आम्ही तुमच्या पाठून म्हणता म्हणा.
उद्या मम्मी शाळेत घेऊन बोलावले नाही ना भाजी घेऊ चांगलं.
अर्धा अर्धा खाते मग
आम्ही इथे बसले होते
गौरव बरोबर तुका 1500 पाठवले.
देता दाखवू.
शेतकरी नारळाच्या काठाखाली.
15 1 15, 15 3 15 3 15 2 60, 15 5 75, 15 7 90, 15 7 105, 15 8 120, 15 9 100,
लय बोलले.
थांब रे, त्याला म्हणता ना तो पण.
15 9 153, 35, 15 9 135, 15 10 150.
ए ए
153 केल्यान म्हणजे विचार कर.
वाढवलं.
कोणी
गौरव विचारता कोकण गाणं एकच म्हणजे काय तर काय सांग रे प्रशांत.
मांडवी आणि कोकण गाणे ऐकता काय?
मांडवी आणि कोकण गाणं एकच आहे का?
होय एकच आहे.
काय दोन काय रे?
एकच
कोकण कन्या वेगळी आणि मांडवी वेगळी आहे.
नाही, जी मांडवी जाता रात्रीची सकाळची रात्री ती रात्री कोकण कन्या होता.
ए, काय माहिती रे, कशा बोलतो तू?
काय काय
नाही होय. मांडवी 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 मांडवीची रात्री कोकण कन्या आता.
सकाळची जी मांडवी जाता ना ती रात्री सकाळला सुटताना कोकण कन्या होता.
हो, असं कोणी बोलला तुका?
नंदन, हे नंदन, तू वंदे
आम्ही ही लावते ट्रेन.
मोदी मोदी सरांका विचारता.
भारतला जात.
सकाळी गौऱ्या का नंदन का आला तुझा?
अरे सांगते काय, अरे माका सकाळी चिला सांगता की माझा पोट
अरे केलं
ए बाबू ए ए
दुखता, दात दुखता, डोक्यावर काय ही मारले ना काठी, त्यामुळे त्या दाढ दुखता.
समजलं ना? आणि काय सर सरांका काय म्हटलं असता?
अरे
ए ए जरांका काय म्हातारा नको म्हणू.
काय म्हटलं
सरांचा नको रे.
सर? मार कुठे सर म्हटलेले?
आणि नंदनी ना,
ए गप रवा.
घबरावा अजिबात एक शब्द येईल होता.
ए नंदनी काय सांगितलं सांगू?
आता दोन्ही सर बघतो.
तू आता खाली शाळेत गेलो ना त्याचं काय करूस ना.
दादा झाला तो मोठो. मग तुझं कधीपासून मी दादाच आहे.
आधी चड्डी धरता आणि कुठं धरणार?
सगळ्यांना कुठं आणूच नको हो. आपण खाली ना हे काय हे
नाही नाही ये ही थांबली लावणारी थांबली.
थांबाय ना.
हो ह्यांच्या नारायण हे असं पाठीवर
दाब दाब आहे ते.
झाला होता बघा परवा आणले नाही वर.
पाय बाहेर घ्या ना.
पाईप वर काढ, पाईप अकडे ठेव आधी. पाईप हातनीच सोडते, हातनीच सोडू कोयो धरून राहू ते.
ह्या वर आणतात ते ह्या खाली नाही करतो.
थांब जा, थांब जा.
अकडच्या कोपऱ्यात जाऊन दे पाणी.
झाला बस झाला की होय की बस झाला.
काय सांगा तुम्ही खाली नाही
बस बस
ए सोड चला कडे कर.
असं खाली सोडा फक्त.
खाली ठेव, खाली ठेव.
हे उठ
गौऱ्या उठत
मध्ये ते गोंधळ घातला
माका लोळीची हा तरी दाखव, मी तुकाच लोळी.
पुढे पुढे पुढे
समजलं ना का बरं?
हा?
तुला आपलं हळूची तुका माहित नाही तुका? माहित आहे ना.
बघूया.
तुका लोळवीन चिखलात, तुका लोळवीन चिखलात.
ये दाखव.
अरे तू त्याची कशा बाजू घेतो?
मजीर कोणचो आ? माझो.
होऊन जाऊन दे ना भांडण.
आई ये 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 उतार.
ह्यो नील भांडणं लावून द्यायचा बघता.
त्या पप्पांनी जाऊ बाजार घेतला नाही.
ये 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 ये
ए
ये.
तुझ्यासाठी मला
ए
ए मावशी भडाकली.
हो बघा, नंदन सावर साधो साधो म्हणतात, एक नंबर तो ह्यो असो तो ना.
कोण
डोळे बघा कसे करता.
नवीन पॅन्ट घालून नाही दिसते बघ.
अरे तू जुनीच होती, तुझीच ती गाडी.
पण गावठी काय सांगायचं? भांडणं करायचं तू जायला सांगू नका, ते आपलं काम कर.
गप रे, कशात पुढचं बोलतो.
सगळ्यांची तक्रार, नंदन खूप पुढे बोलतो.
बरं झालं, बरं झालं.
नंदनला मारता का?
कोणा शाळेत दादागिरी दाखवता नील गेल्यापासून ना.
होय होय, नील गेल्यापासून लयच करता.
हा माका कळाला.
वाटलं पण जशी नील सारखी दादागिरी करता. मारलं.
अरे वाडा मंत्री आहे, मॅनेजर आहे तो.
नीलची जागा चालवता.
मूर्ख मंत्री कोण रे शाळेतलो?
मूर्ख मंत्री नीलो.
आचरेकरांचा नीलो.
तर हे बघा चिखल वगैरे करून झालेलो, आता लावणीक सुरुवात करणार.
हा, आपल्याला पाणी जात धावणार.
ए पेंडी सुटतो एवढे.
पेंडी सगळे टकडे टाकू नको, आधी पेर करा.
अरे फेकू नका, समजा काय तुका.
ते हकडे टाका.
ते रे.
टाक टाक टाक, आता टाका सगळे लागतील सगळं ह्याच कोपऱ्याक सपून टाका.
हा, रपून ह्याच्यात कोपऱ्यात राहू.
हां
थांबा, दगडी फेकतोय. प्रत्येकाने एक एक काढीला पुरले नाही ते त्यांचे, दुसऱ्यांचे तरवे काढा
कारण आता लाकडं भाकर पातळ मध्ये दोन लय आलो तो.
आणि राणा लावा त्याच्यावर.
आता नाचा.
ए ए हॉटेल उचल दोन
थांबा थांबा, ते घेतले
हकडे वरी जाते लोकांची.
तो आम्ही शेतकरी.
Butterfly, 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 where are you going?
Where are you going?
Where are you going?
फुलपाखरू मेला हसायला लाडका रावला.
<laughs>
Where are you going?
Going,
कुठे गेली होती तू? मला भेटलीच नाही तू.
where are you going? Butterfly, butterfly, butterfly.
काय ती गौऱ्याच्या औशी तयार राहावक झाला तुका.
थांबा थांबा
हायस्कूलमध्ये गेलो की बघूक नको.
हायस्कूल मध्ये जायचं तुझा जिल्हा या लय घोडा काढणार.
तू काय कमी होत ना.
ए शांत बसता तू, काय कमी आहे ना हो, तू जास्त चोपडे.
तुम्ही दोनवले काय कमी नाही तीनवले.
ए ए चल.
लावा लावा, 35 मिनिटात काम होगावे.
तुझे हय हे कुळी दुपडी करू 35 मिनिटा.
ते तू बाहेर पडता.
तुझे कुळी दुपडी करूच्यात काय सांग 35 मिनिटात.
कोणाचे?
नंदनचे 35 मिनिटं दिलेली आहेत, कोपरो लावून होत हो.
हे वाली लयच चौथीत गेल्यापासून दादागिरीच दाखवता.
हो यांतर त्या पहिलीतले पोरगे पोरग गौरव नको मारले
तू मारत जा तुका मी त्याका मारतो ज्याला त्यांना त्या अभ्यास नाही करीत तो.
मारले. बघ पुढचा बोला घेतला मी शब्द बोलला मार रे तू काय अरे अरे नंदन ना, आम्ही जेव्हा नंदननी मारतात ना त्या गौऱ्याक तेव्हा तो काय म्हणत नाही बारको बारको. जेव्हा आम्ही मारू जातो ना बारको आहे रे बारको आहे रे सोडून दे. आपल्या चौकात नाही कारण.
आपण मारामारी करूचीच नसता.
पुष्पा बघून बघून काय गाडी लावतो, लाव पटापट.
अरे पाकडी या.
पाकडी हा पाकडी पाकडी आणि दरवाजा एकच अर्थ असता.
पाकडी नाही रे पाकडी पातळी.
पाकडी पाकडी
तू मोठा की मी मोठं, तू शिकलेलो की मी शिकलेलो?
हिला नाही करता दादागिरी.
हिला.
शिकलेला मी.
एक माणूस होतो ढबुआ.
मग तो गौरव. थांबा.
मी माझो काय विषयच नाही, मी माझ्या ह्याच्यात होतो.
आधी ना त्याच्यावर भांडण लावले, आता आता त्याच्या ढोलकीच्यावर भांडण लावले तुझी आणि मी.
तू घरात
त्याका काय
त्यांनी सांगले
घरात चल, तू घरात चलायचं, चल बूट घालून घरात चलायचं.
नाही मी नाही हरवणार, मी नाही हरवणार.
नाही ए चल घरात चला तुम्ही घरात जा. ए मी चला घरात नको तू चल. ए चल, नाही तर आणि काही मग कसलो मी चल काही जाईन आणि मी काही नाही का जास्त आहे.
ए चवला, ए आपली चवला तरी घेऊन जावा, नाही तर तयार राहती.
चला तू.
ए ए
हे चपला कोण नाहीत?
ए तू चालतो घरात. हा हा नको दात पाडी.
हे हे रागिष्ट आहे, एका राग येतात लगेच.
ए येऊ तुका घरात भिकाऊ सांगले घातला बरोबर.
तर मित्रांनो झोंगाट पेटला मोठा. मी माझ्या ह्याच्यात होतो, ह्यांचा झोंगाट माका माहिती.
तुझ्या का तुझ्या ह्याच्यात तिथं
ते मारते पण एखादे ठेवती थंय.
म्हणजे कपाळ पडले की मग तू बाबा बघित लावणार त्यांची तोंडात.
मीच सोडवलंय आणि माकाच सांगतास की
होय होय.
बघला ते बाजूक रवले आणि माझ्या रिला
तुझ्यावरच येणार, तू कॅमेरा येऊ थंय ना.
मग आता पोरांच्या कधीच नाही काय भिकावून लावायची अशी
पाटर ना.
म्याव काढीन मी. नाही नाही होय थोबडा उगूनच पाहिजे पाहिजे पुढच्या हुशार
ह्यो लय पुढे बोलता कोणा.
आवशीक फोन लाव लाव.
ए काय चल.
पुढे बोलतो हे गुरुजी काय बारो करता हेंका मारू को येऊ माझ्या माता आणि धरू कोणी तरी लाईनी किती हेका नंदन का बैलो टोपू कोणी
ए नंदन आजो
मी देऊन देतोय बातमी उद्या.
तर मंडळी अशा प्रकारे 4 कोपरे आता इरडी सकाळ लावून झाले आणि मग त्याच्यात नंदनची आणि गौरवची मारामारी पण झाली. होय होय चल यो काय. तर चला मंडळी, यो काय कोपरो संपत इलो. आत्ताच्या इरडीत 4 कोपरे लावून झाले, आता हे 3 रवलेत, 1 2 आणि 3. चला रे बाय बाय करा.
Bye bye.
चला बाय बाय. <laughs> कांसला फोडू कोई त्याची.
नाही म्हटलं.
तू माहिती आहे तुका गौऱ्यान आता रोल लोळवल्या नसतो चिखला.
गौरव गेलो बायलो बायलांबरोबर.
धोंडे आधी मा उकळते एका मापावर ह्या आधी घाई सगळं
एका याने उचलल्यान पहिलो.
हा मग उठतो ना.
धोंड्यान.
म्हणजे आता डोळे बिळे तक्रार फुटला मग केवढ्याक पाडा पोलीस.
मी डिपा उचलला, त्यांनी डोंडा उचलला.
चला इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. ए कळू
बाय बाय. तरव काढूक माणसं नाही आमका.
काय काय
आमका तरव काढूक माणसं नाही, तरव लावू घ्यावा. 15 कोपरे लावचो.
काय थांब थांब, माझं चुकलं जरा. काढूक म्हटले आणि लावूक योग सांगता.
हा आता बरोबर आहे बरोबर आहे.
काढूक पण यावा आणि लावूक पण.
काय माणूस हा. रेनकोट घाल पाऊस येतो मग.
<laughs>
अरे वारं इलो.